असं स्टोरी ऐकली होती.
मला चॉकलेट देते तुझा.
काय द्यायचं तुला?
देते चॉकलेट तुला देते ये इकडं.
कुठे चॉकलेट?
इकडून ये देते.
मला तू माझा फोटो नाही काढायचं.
तुझाच फोटो काढायचा अगोदर. ए, येणार नाही व्हिडिओचा. करा व्हिडिओ, व्हिडिओ करा. माझा फोटो काढायचा नाही. काय आलं मी का काय केलं फोटो?
हो.
हा? तू एवढा
मला माझा
तू बघ ना, तू बघ ना, तू मम्मीला बघ. तुला सीमा मॅम काय म्हणले?
इकडे.
सीमा मॅम काय म्हणले?
तुला चॉकलेट दे.
सीमा मॅम काय म्हणले मग तुला? मा माझ्या बाळाला लागलं ग. मा तोंडी कसंच करते.
नाही, लागत नाही, स्ट्रॉंग आहे बाळ.
जास्त घोळ व्हायलाय.
नाही, नावं बदलायची फक्त.
पूजा किती छान दिसायली हो.
कोणीच फुलं नाही नेली आज, सगळे फुलं मीच आणली.
कोणी पूजाच केली नसेल. त्याला डब्बा दाखवू दाखवू तर ते असं करायले ना मग चॉकलेटला.
चॉकलेट कोणी चॉकलेट लेकरं खाईन चालले हे अर्जुनच येतात जातात.
प्रांशू, प्रांशू, चाचीला thank you म्हणलं नाही. हो.
चल ना पटकन आवरते.
चला.
जायचं असं.
ते आला नाही वाटायले ना. हे काय?
10,000 दिलेले.
ते 10,000 म्हणजे ज्यांनी ज्यांनी दिले का त्यांचे.
दिलेल्यांचे.
ते इकडं जमा ज्यांनी ज्यांनी दिले होते त्यांनी, म्हणजे अर्ध हां.
तुझ्या तुझ्या बीसीचं होतं का हे? तुझ्या किती बीसी आहेत बघू थांब. 2000च्या.
तीन आहेत.
एक प्रांशू, सारा, दोनच आहेत ना ग?
ज्ञानेश्वरी चापके, प्रांशू चापके, सारा चापके, तीन आहेत.
हा, तीन.
त्या तीन आहेत, इकडच्या दोन आहेत.
बरोबर, ज्ञानेश्वरीला विसरले.
चला प्रांशी.
चला आवरा पटकन.
चल लवकर, आपल्याला जायचं बाहेर.
कशाच आहे की साराचे 80,000 दिले, 50,000 मी दिले घरी.
ते हा गाडीचे, म्हणजे गाडीला याच्या बिनोला खल पेंडीच्या गाडीला पैसे दिले. ते 3.5 लाखाची गाडी घेतली होती ना.
सगळं रेकॉर्ड असते का?
ते रेकॉर्ड ठेवावं लागते, नाही रेकॉर्ड ठेवलं तर मग परत. तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि इकडे आहेत प्रांशू, खेळत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर. एवढा वेळ मी, दीदी आणि प्रांशू वगैरे आम्ही सर्व खाली बसलेलो होतो. मकाचे हे कणस सोलत बसलो होतो. तर आता आम्ही वरती आलो आणि आम्हाला जायचं आहे बाहेर प्लॉट बघण्यासाठी. तर आमचे किरायदार जे आहेत, जे आमच्याकडे रेंटनी राहतात ना, तर ते पण येणार आहेत, ती पण येणार आहे. त्यांच्या पाठीमागेच आहेत म्हणे रिकामे प्लॉट, तर ते बघण्यासाठी जायचं होतं आम्हाला. तर ह्यांनी आले होते प्रांशूला सोडायला. यांना चला म्हणलं माझ्याबरोबर. आमच्यासोबत लेडीजसोबत कोणीच नव्हतं, पण त्यांनी बोलले की तुम्ही सर्व लेडीज आणि मी एकटाच जेंट्स, त्यामुळे मी काही येणार नाही म्हणलं, मला टाईम नाही आहे. तर मग चला म्हणलं आपणच जाऊन येऊयात. आणि ज्ञानू येईल आता घरी, ज्ञानू आणि अर्जुन दोघंजण येतात, तर तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. तिथे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ करून.
हो, मग मी एकटीच मागे राहीन ना. तुम्ही गेल्यासमोर मी एकटीच राहू काय? थांबा ताई, पळत पळत पळा पळा लवकर.
पूजा
हे हायवे किती जवळ वाटायला बघ ना इथून. हायवे किती जवळ वाटायला.
नाही, एकदा सगळं बांधकाम झालं ना, लय जवळ दिसतंय हे.
आपल्या याच्यासारखंच होणार आहे ग.
बघा ना, हे आता किती लवकर बांधकाम झालं.
त्या घरासारखंच जवळ होणार आहे ते.
आम्ही बघून आलो होतो, फक्त ह्याला रस्ता लांबून आहे म्हणूनच म्हणजे मला नव्हता आवडला.
नाही, त्याला काय नंतर नुसतं घेऊन ठेवलं जरी असतं ना.
अण्णा तरी पण म्हणू लागले हे. त्या अण्णाला चांगला वाटू लागला, पण मी म्हणलं लांबून वाटायला खूप रस्ता, त्याच्यामुळे.
नुसतं घेऊन जरी ठेवलं असता, पुढे चलून बघता येत होतं समजा.
काय बघता येत होतं?
बाकी सगळे गेलेले आहेत का मग? प्लॉट गेलेले आहेत का?
आपण तिघी सोडलं तर सगळे गेलेले आहेत.
तुला का दगड फेकत करायला ठेवले काय हो?
भाजी संपली काय आणायचं?
हो.
हे लाडवलेला प्लॉट चांगला दिसायला बघ हे.
हा, किती मस्त वाटायला लाडून ठेवलं त्याचं.
लाडून ठेवलेला.
नाही नाही, ते विचारतो म्हणून कट केला.
जाळी केली.
फोन कट करायची माझी लय गडबड असते.
कसं पूजा, कसं लेकर घरी येतो, चला ना चला ना, लेकर घरी ये
हा.
कटच.
कटच डायरेक्ट. कसं दिदी हो?
त्या ॲम्ब्युलन्स आली तेव्हा गाडी लई हालू लागली बरं.
कुणाची आपली?
ते हे ना
ते ॲम्ब्युलन्स वाल्यानं आपल्याला नेलं असतं ते गेलं मला टाकून.
आपल्याला
ती फास्ट मध्ये गाडी गेली.
हा, गाडी फास्ट
हा हा,
ते त्या कोण आहे हो?
मध्ये गेली.
ती वारा जास्त लागला.
त्या अगोदरच कशाला काल सोलारच्या प्लेटा परवाच्या दिवशी ते काढायला आले होते बरं.
त्या हायवेवर उडालो तर किती बातमी व्हायरल होईल आपली, माहिती का? असं तर फेमस होणारच नाही.
व्हिडिओ व्हिडिओ व्हायरलच का?
ते इंस्टाग्रामला गेले ना, जरा खात पीत जा, नाही तर वार आलं की
असं तर ए.
ते आम्हाला पहिले घरचे म्हणत होते ना दीदी, मी रोड असताना खूप रोड होत होते आहे ना दीदी, घरचे म्हणायचे वारा आल्यावर बाहेर जाऊ नका, उडून जाऊ चला.
पडतं. मला तर आमच्या तिकडले म्हणा येतं, माझी तब्येत नव्हती ना पहिले, मला ते तशीच माझी काय खात पीत जा, मी असं केलं की पडत होते पहिले लग्नामध्ये.
हो.
तब्येत नव्हती माझी एवढी, माझी तब्येत लई कमी होती.
आम्हाला तर तसं बी करावं लागेल.
आणि आता माझी सुधारली, सात्विक झाल्या. आता सगळे म्हणत एक खाय म्हणायचं नाही, एक सुकून चालली आणि एक सुधरायली.
ओ दीदी
तुझी जाऊ जाऊ तुला रोडच आहे ना ग?
माझी जाऊ
दीदी, हिला ना प्रोटीन पावडर लावलं होतं, तुम्हाला पण प्रोटीन पावडर लावलं होतं.
आ?
शतावरी शतावरी.
हो. शतावरी तू घेतली होती का?
हा, लग्नाच्या आधी पण लग्न सात झाल्या पण तब्येत
आणि मी ते शेक चालू केला होता, शेक.
शेक मी ते हे पण नक्की घेतलं होतं. अजून काहीतरी होतं नाव, त्याचं नाव लक्षात नाही.
शतावरी कल्प.
बनाना, दोन केळी खायच्या रोजचे.
आणि आता काही खाईना झाले तरी सुधारायली आपोआप.
तुझी जाऊ आहे ना तुझ्या
ताईची आता खराब झाली भैयाच्या दुखण्यापासून.
अगोदर चांगली होती का?
हा, आधी चांगली होत्या.
थंडगार वाटायला. लिंबाची झाडाची सावली बघा किती, एवढं मोठं लिंबाचं झाड आहे.
पाणी बॉटल घ्यायला पाहिजे होती सोबत बोलून.
इथं पाणी असेल का प्यायला कुठेतरी?
नाही माहिती कुठं तिकडं असून.
त्या बाईला पाण्याची बॉटली पण मागू लागली ती, काहीतरी खायला द्या आणि पाण्याची बॉटली द्या.
हा, मी
तुला मागितलं तिनं एवढ्या गाडीवर ना बरी भीड.
हां, आणि तीच बाई अगोदरच्या वेळेस गाडीवर मी थांबले होते ना तिथं म्हणून, हां
तुम्ही तिथं थांबले असताना पहिले. हा, मी तरी छान म्हणलं ताई तिकडं कसं काय थांबल्या की.
ती मी थांबले होते म्हणून म्हणली ती.
हो हो,
आणि मागच्या वेळेस मीच तिला ब्रेड दिले होते, तर तिनं माझ्याच अंगावर फेकून मारले होते.
मी तुला म्हणलं ना तिला फेकून मारलं होतं.
ती सर्किट आहे हो ताई. मी अपडाऊन करायची ना आठवीला, ती तेव्हापासून आहे ती तिथंच बसती, दगड फेकू फेकू मारते.
हां, मी एकदा दीदी तुम्हाला मागे सांगितलं होतं ना, मी गाडीवरून उतरून
हो हो, अगे
ती मूडवर आहे हो.
त्यांना ब्रेड
तिला
मूडवर आहे.
दिलते.
शिव्या पण देते लई.
कसं आहे, लय शिव्या देते. तिला कसं आहे हो, नाही हो, लेकरं पण परेशान करतात, त्याच्यावर ती कोणावर राग काढते मग.
हा, शिव्या पण देते. खूप चांगल्या घरची आहे ती.
आता म्हणू लागली पाणी दे पाणी दे.
हो का? कुठली?
आहे म्हणतात बाई चांगल्या घरची. मुलगा मुलगी सून सगळे आहेत तिला नातेवाईक. झाड कशाचं आहे बघा.
हे बघा माझ्या जाऊबाई पहिले आता खराब झालं, आता अशा झाल्या. नाही, याच्यापेक्षा बारीक झाल्या.
हँडवॉश डेटॉलने हात धुतो का?
हा, हे बघ अशा झाल्या. सात्विक पोटात असतानाचा फोटो आहे.
डेटॉलने हात धुतो हो काय?
हा,
हा?
डेटॉलने हात धुतो का?
ते ठीक.
हेअर स्पा करीत होती ताई.
हा,
पात्रीला स्ट्रेटनिंग केलेली होती, आपले परमनंट 3 वर्षासाठी.
ते केसाला कधी करली होऊच देत नव्हती, सारखं फिरवतच राहत होती इकडे तिकडे.
अहो ते सात्विक झालं का लय केस गळू लागले माझे. मग मी काय केलं, परमनंट केली, मग तरी जरा लांब लांब दिसू लागले.
परमनंट केलेली मग झाड राहिले नाहीत ना.
3 वर्षाची असते.
3 वर्षाची असते का?
हा, 3 म्हणजे असं नाही, मग त्याच्यासाठी महिन्या 2 महिन्याला हेअर स्पा करावा लागत होता.
3 वर्षाची पण नसते ओरिजिनल. मी याला ठाण्याला असताना विचारलं होतं, तर 3 वर्ष म्हणजे 2 वर्षासाठी करायला, आणि ते पण कंडिशनर ते सर्व त्यांचं लावायचं.
हो ना, मग मी वापरते ना, ह्यांना विचारा ना.
आणि किती 2 वर्षासाठी, जास्तीत जास्त 2 वर्षासाठी. आणि खर्च सांगितला होता तिने 12,000 येते म्हणून. मी म्हणलं डोक्याच्या बाहेर.
नाही नाही, माझं मी 3 वर्षाचं केलं ना, तर 3000 रुपये दिलं एकदा पार्लरमध्ये. 3 वर्ष मी केसाला किती असं करा, काहीच झालं नव्हतं. किती वरी टांगलं तरी काहीच नाही.
असे ते हेच दिसू लागले झिबरे झिबरे.
फक्त ती म्हणे 3 वर्षाच्या नंतर तुला जर पाहिजे असेल ना.
हे ओरिजिनल आले का मग घोड्याच्या केसासारखी?
अहो हे असे पण नाही ताई, माझे लय करले केस होते पहिले, आता तरी जरा बरे झाले.
ए चला बरं, खूप.
चला आपण घर
हा,
हा, त्यांना फोन करते.
प्रांशू घरी आहे, सात्विक घरी आहे, मस्त निवांत.
ज्ञानूचं ट्युशन आहे,
ते अर्जुन म्हणा माझ्या गळ्यात दोन लेकरं बांधून मस्त गेली गेली.
थंडगार वाटायला मस्त. हा,
चला.
ठीक आहे, परत तिघी जणी परत गाडीवर बसायला तयार राहा.
हॅलो, नाही आलो ते आता लेकर घरीच आणि चालत मग ज्ञानूला जायचं ट्युशनला आता.
तर इकडे आहे तो फ्लॅट आम्ही बघायला आलेलो.
जाऊ दे त्यांना. ते जी कुपन केलेलं आहे ना, ते कुपन केलेलं आहे ना, आपण बघितलं ते.
ते आवडलंय म्हणा ताईला.
ते कमानीपासून तर ते प्लॉट आहे का रिकामा त्या माहिती, मग त्या तिथं कुठे पण भेटलं तर घेतात म्हणे पहिल्या गॅलरीच्या.
इकडे कमान आणि कमानीच्या नंतर इकडे समोर जी झाडे दिसायली आहे तिकडे हायवे आहे.
हा, त्या टिकळच्या बाजूला. त्यामुळे पहिल्या ह्याच्यात असं तर घेऊ त्यांना आता लांब व्हायला म्हणजे एखादं बांधकाम घरात इकडून टर्न मारून द्यायला. हा, दूर वाटायले त्याच्यानंतर त्यामुळे मग ह्या लाईनमध्ये जर भेटलं तर घेऊच म्हणायला.
तर आदर्श नगर हा आहे भाग आदर्श नगरमधला.
हा, सांगा मग मग आता जातो लेकरं घरी तर.
ए, हे आदर्श नगरच येते ना? आदर्श नगरमध्ये राजलक्ष्मी
राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी नगर.
नगर का?
हा, ठेवू का मग?
राजलक्ष्मी नगर आहे.
चला आता लिहा तिथं शेत आहे.
बापरे, अहो गवत दिसायले.
हा नाही का?
पूजा, तू जाऊन बघून ये, तुमच्या शेजारीचीच विहीर आहे ती तुमच्या.
एखादं निघायचं तिथं. मी अजून बांधकाम केलं नाही, शेजारी नाही जाणार.
मोटर नाही, मोटर पण आहे का विहिरीवर?
म्हणजे त्या विहिरीत काय असलं तर शेजारी असल्यामुळं.
असं बहुतेक पाणी असतं तिथं, त्यांच्या शेती आहे ना त्यांची.
हा, पाणी असेल त्याच्यात. ते मोटर आहे ना विहिरीवर.
हा, असं.
हे आहे पळसाचं झाड. आणि आम्ही लहानपणी, आम्ही लहान असताना काय करायचो माहिती का?
हा,
हे हा नाही नाही, पाणी नाही, हे असे
शेतात पाणी पित होत त्याचे.
हे शेती शेती
म्हणजे छोटे छोटे, हा छोटे छोटे पानं काढायचे आणि हातावर एकदम बारीक बारीक चोळायचे आणि याचा कलर लाल निघायचा बरं, रेड कलर, मेहंदी मेहंदी.
नाही, आम्ही पाणी पाणी पित होतो त्याचे.
शो मी.
मेहंदी निघाल्यासारखी.
हा, नाही, गेले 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 गेले.
पाणी पण पितेत ना त्याच्याने. त्याला घेतला असतं तर बरं झालं असतं ग.
ते मुलींच्या हॉस्टेलमुळं पण ना,
आपण प्रत्येक वेळेस असंच म्हणतो, प्रत्येक वेळेस
हा
मुलींच्या हॉस्टेलमुळं पण ना इकडे जास्त बांधकाम होत राहतात है ना.
म्हणा असंच म्हणतो. दीदी, ते आपण प्लॉट जे बघितला होता का, तिथं ते डीमार्ट झाला समोर बघा,
हा हा. कुठं?
त्या आनंद भरोसेच्या तिथं ग्राउंडमध्ये, संत तुकाराम कॉलेजच्या तिथं.
हा हा.
हम्म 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 ते कॉलेजच्या तिथं होणार आहे.
ते हा ते आपण घेतलेला सोडला ना त्या पोल खंबामुळं.
मग तेच ना, आपण घेताना विचार करत नाही.
मग पप्पाचा तिथंच आहे ना कारेगाव रोडला 2000 स्क्वेअर फूट आहे.
हा.
तर ते आता 40-50-60 लाखाला चालला आता प्लॉट. आणि घेतला किती त्या 15,000ला होता त्यावेळेस समजा.